डब्बा बनवण्यासाठी वेळ नाही किंवा नाश्ता बनवण्यासाठी वेळ नाही, अशा वेळेस तुम्ही हा मसाला घरी बनवून ठेवा. अगदी 5 मिनिटात तुमची रेसिपी, तुमचा डब्बा बनवून तयार होईल. तर नमस्कार मंडळी, karishmas mejwaniमध्ये आज आपण पटकन होणारी रेसिपी बघतोय. तर कढईमध्ये 1 वाटी फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं आणि 1 वाटी शेंगदाणे दोन्हीही समप्रमाणात घेऊन मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आता छान भाजल्यानंतर काढून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे. त्याचसोबत 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. 2 चमचे इथे मी मॅगी मसाला वापरलेला आहे. त्याचसोबत 2 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं, 1 चमचा भाजलेल्या जिरेची पावडर, 1 चमचा इथे मी चाट मसाला टाकून घेतलेला आहे, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा कसुरी मेथी आणि 1 चमचा इथे मी ओवा टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत 2 चमचे चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे, कुटलेली लाल मिरची. आता हे सगळं छान असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीचं आणि आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता हा मसाला तुम्ही एखाद्या हवाबंद बाटलीमध्ये भरून महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही. ज्यावेळेस तुम्हाला बनवायचा आहे त्यावेळेस तुम्ही वापरू शकता. आता यापासून आपण कशा पद्धतीची रेसिपी बनवू शकतो ते बघूयात. तर इथे मी परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीचं कणिक मळून घ्यायचं आहे. आता कणिक इथे मी मळून घेतलेलं आहे. 5 मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. 5 मिनिटांनंतर इथे मी त्यातलं थोडंसं पोर्शन घेत आहे, म्हणजे त्याचा एक उंडा बनवून घेत आहे. जसं आपण चपातीसाठी बनवतो त्या पद्धतीचा उंडा बनवून घ्यायचा आहे. सुक्या पिठामध्ये घोळवून लाटून घ्यायचा आहे. लाटून झाल्यानंतर जो मसाला आपण बनवून घेतलेला होता तो मसाला यावरती टाकून घ्यायचा आहे. आता या मसाल्यापासून आपण 2 रेसिपी बघणार आहोत. त्यातली पहिली रेसिपी ही आहे. भरगच्चाच आम्ही मसाला टाकून घेतलेला आहे. आता फोल्ड करून घेऊयात. चौकोनी आकारामध्ये हा पराठा मी बनवत आहे. तुम्ही हवा असेल तर गोल आकारामध्ये देखील बनवू शकता. जसं आपण पुरणपोळीसाठी सारण भरून बनवतो त्या पद्धतीने देखील बनवू शकता. आता हा लाटून तयार झालेला आहे, भाजून घेऊयात. तर तव्यावरती मी टाकून घेतलेला आहे पराठा आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती तेल, तूप, बटर जे आवडतं ते लावून तुम्ही भाजून घेऊ शकता. तर इथे मी तूप लावलेलं आहे, मुलांच्या आरोग्यासाठी छान असतं तूप आणि तूप लावून मस्त असा खमंग हा पराठा भाजून घेतलेला आहे, तयार झालेला आहे तो पराठा. आता यापासून आपण दुसऱ्या पराठ्याची रेसिपी बघूयात. सेम पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे, त्यावरती बनवलेला मसाला जो होता तो टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे मी कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. लांब लांब चिरलेला कांदा इथे मी वापरत आहे, त्याचसोबत कोथिंबीर देखील टाकून घेऊयात. तुम्हाला जी आवडती फिलिंग आहे ती फिलिंग्स तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. जसं पनीर असेल किंवा दुसऱ्या भाज्या असतील किंवा कोबीज असेल तर या सगळ्यापासून तुम्ही हा मसाला वापरून पराठा बनवू शकता. तर सेम पद्धतीने आधीचा जसा पराठा बनवलेला होता चौकोन आकारामध्ये त्या पद्धतीनेच मी हा बनवून घेत आहे. तुम्ही गोल आकारामध्ये देखील हा पराठा बनवू शकता.
अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. जर तुम्ही काय एकदा हा मसाला बनवून ठेवलात तर तुम्हाला ज्यावेळेस ही रेसिपी बनवायची आहे त्यावेळेस तुम्ही त्यातला मसाला घेतला, कणिक काही आपल्या घरात मळून ठेवलेलंच असतं चपातीचं, किंवा चपातीचं कणिक तुम्ही जर लगेच मळून घेतला आणि लगेच पराठा बनवला तर तुमची 5 मिनिटात रेसिपी बनवून तयार होते. घाई गडबडीच्या वेळेस किंवा डब्यामध्ये काय द्यायचं सुचत नसेल किंवा नाश्त्याला काय बनवायचं आहे सुचत नसेल त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. बघू शकता मस्त खमंग पराठा भाजून तयार झालेला आहे. तुम्ही हा मुलांना डब्यामध्ये दहीसोबत किंवा शेजवान चटणीसोबत देऊ शकता. नाश्त्याला देखील अशाच पद्धतीने सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा, ज्यांची मुले शाळेला जातात त्यांच्यासोबत शेअर करा. आणि karishmas mejwani या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट नक्कीच करा. आणि मी भरपूर साऱ्या अशा डब्याच्या रेसिपीज ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत, त्या देखील नक्कीच पहा.
वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.